आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. भरदिवसा पाठलाग करत धारदार शस्त्राने सपासप वार करून युवकाचा निर्घृण खून. चिपरी गावात उडाली खळबळ. चिपरी येथे एका 22 वर्षीय युवकाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30च्या सुमारास घडली असून संदेश लक्ष्मण शेळके, राहणार चिपरी, असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे चिपरी गावासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्राने सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्घृणपणे ही हत्या केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली असून प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू आहे. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्व वैमनस्य किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेने तपास करत आहेत. दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे चिपरी व परिसरात तणावाचे वातावरण असून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.